राज्यातल्या लोकसभा निवडणुकीसाठी मविआचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती सूत्रांकडून येते. Marathwada तल्या जागांचा फॉर्म्युला जवळपास आता निश्चित झालेला आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडे 4, काँग्रेसला 3 आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला केवळ एक जागा सोडण्याचं ठरल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तेव्हा छत्रपती संभाजीनगरची जागा ही उद्धव ठाकरे गट लढणार असल्याचं आता स्पष्ट झालंय. 2019 मध्ये ज्या पक्षानं जी जागा जिंकलेली ती जागा कायम राहणार या सूत्रानं हे जागा वाटप होणार आहे. हिंगोलीवर मात्र तिन्ही पक्षांचे दावे आहेत आणि याबाबतचा निर्णय हा फेब्रुवारीमध्ये होणार आहे. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे थेट आपल्याबरोबर जोडले गेलेत. विशाल, लोकसभा निवडणुकीसाठी आता मविआचा हा फॉर्म्युला Marathwada साठी ठरल्याचं एकंदरीत दिसतंय, पण काय याच्यामध्ये सुद्धा आता गटातटाचं राजकारण पुढे दिसणार का? काय याच्यात कितपत समाधानी हे सर्व पक्ष दिसतात?
अनुपमा, गेली 2 महिने यावर सगळी चर्चा सुरू होती आणि शिवसेनेचं विभाजन
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
झाल्यानंतर काँग्रेस आक्रमक झालं होतं. गेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस अनेक ठिकाणी नंबर 2 वर होता, त्यामुळे काँग्रेसला जास्त जागा मिळाव्या अशी काँग्रेसची मागणी होती. मात्र आता चर्चेअंती हा जो निकष पुढे आलाय किंवा हा जो फॉर्म्युला ठरलाय त्यानुसार उद्धव ठाकरे 4 जागा लढणार आहे Marathwada त, काँग्रेस 3 जागा लढणार आहे, तर शरद पवार गटाला फक्त 1 जागा मिळणार आहे आणि तिन्ही पक्षांचं आता यातनं समाधान झालं असं स्पष्टपणे सांगण्यात येतंय. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे संभाजीनगरची जागा होती. काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं सुद्धा यावेळेस संभाजीनगरच्या जागेवर दावा केला होता. मात्र 2019 निवडणूक शिवसेना इथं हरली होती म्हणून हा काँग्रेसचा दावा होता. मात्र तो दावा सुद्धा आता दोन्ही पक्षांनी सोडलेला आहे आणि ही जागा उद्धव ठाकरे गट लढणार हे जवळपास आता निश्चित झालेलं आहे. अनुपमा.
ठीक, विशाल, धन्यवाद दिलेली आहे या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. विशाल करोळे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाला 4, काँग्रेसला 3 आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला केवळ एक जागा सोडण्यात येणार आहे तशी एक माहिती कळतीये.